Sangli Miraj Kupwad महापालिकेकडील मानधन, रोजंदारी तसेच बदली 1200 कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावं करण्यासंदर्भात बुधवारी मंत्रालयामध्ये नगर विकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर KH Govindraj यांच्या अध्यक्षतेखाली बैठकी पार पडल्या. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर व माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष भाजपचे नेते शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे उपस्थित होते. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मानधन, बदली व रोजंदारीवरील कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर मंत्रालयात पार पडलेल्या बैठकीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे म्हणाले की 1986मध्ये नगरपालिका कालावधीत बदली कर्मचाऱ्यांची भरती झाली. आता व हे कर्मचारी महापालिकेसाठी काम करतात. रोजंदारी व बदली कामगार एकच असल्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्याचा आदेश शासनाने यापूर्वी महापालिकेला दिले आहेत. शासन आदेशानुसार 38 कर्मचाऱ्यांना सेवेत कायम घेण्यात यावं अशी मागणी या बैठकीत केली, अशी माहिती डोंगरे यांनी बोलताना दिली. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की मानधन, बदली व रोजंदार एकूण 1200 कर्मचाऱ्यांचा आता कायम सेवेत कोणाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. त्यांना लवकरच महापालिकेमध्ये कायमस्वरूपी केलं जाईल, अशी माहिती पडळकर यांनी दिली आहे. यावेळी बोलताना शिवाजी डोंगरे म्हणाले की बदली रोजंदार कामगारांना निश्चितपणे न्याय देण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्न करणार आहे. कामगारांच्या पाठीशी कायम उभं राहू असं आश्वासन यावेळी डोंगरे यांनी दिलं. यावेळी अशोक सोकटे, अर्जुन आठवले, चिंगुत्तम कसबे, लाडीबाई कांबळे, सुनील मोहिते, कमल कांबळे, सुभद्रा पाटोळे, राजू ओवाळे, श्रीधर खांडेकर, रमेश मद्रासी, मंगेश भोसले, चांदणी पाटोळे आदी उपस्थित होते. A1 update news.